नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अलिबाग तालुक्यातील कोलघर आश्रमशाळा येथे आहोत आणि आपल्यासोबत शिवसेना नेत्या प्रतोद मानसीताई दळवी आहेत. तर ताई, ह्या कोलघर आश्रमशाळेला तुम्ही आज भेट दिली, तर या भेटीमागं, ही भेट देण्यामागचं नक्की कारण काय?
गेल्या वर्षी या वसतिगृहासंदर्भात मी व्हिजिटला आले होती, ह्याच जवळजवळ जूनच्या कालावधीमध्येच, की अशा आपल्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अनेक वसती शाळा आहेत की त्यांची काय परिस्थिती आहे, म्हणून मी या ठिकाणी आली होती. आल्यानंतर पाहिलं तर गेल्या वर्षी एकदम भयान परिस्थिती होती. कारण ह्या वसतिगृहाचं उद्दिष्ट एक, ज्यांचे पालक पोटा पाण्यानिमित्ताने बाहेर जातात त्यांची मुलं या वसतिगृहामध्ये राह राहतात या ठिकाणी आणि शिक्षण घेतात. मग आदिवासी समाजाची, काही कोळी समाजाची सुद्धा आहेत. तर जवळजवळ आपल्या अलिबाग, मुरुड टोटल या विभागातली या ठिकाणी विद्यार्थी आहेत शिक्षणासाठी. गेल्या वर्षी व्हिजिट केली, त्यामध्ये ह्या शाळेची भयानक परिस्थिती होती. अगदी पाणी, वर्गखोल्या पाण्याने भरल्या होत्या आणि विद्यार्थ्यांचे जे झोपायचे प बिछाने किंवा बंबेड आहेत ते सुद्धा अगदी भयानक अवस्थेत होते. कालच मला या जी यांची कमिटी आहे त्या कमिटीचा एक उपाध्यक्ष म्हणून आहे, त्याने फोन केला, पिंगळा म्हणून, त्याने फोन केला, ताई मागच्या वर्षी तू येऊन गेलीस त्याच्यानंतर व्यवस्थित झालं होतं विद्यार्थ्यांचं, या वेळेला जरासं बोलते दुर्लक्ष झाले परत, तर तू उद्या व्हिजिट कर म्हणून. त्याच्या शब्दाला मान देऊन आज मी या ठिकाणी व्हिजिटला आली. पण मी पाहिलं तर गेल्या वर्षीची सिच्युएशन होती, त्याच्यानंतर मी फॉलोअप घेतला, मी सगळ्या अधिकाऱ्यांपर्यंत आणि मीडियाच्या माध्यमातून अगदी सरकार दरबारी पोचलं. पोचल्यानंतर या इमारतीला जवळजवळ साठ ते त्रेसष्ट एकोणसत्तर लाखाचा निधी या इमारतीच्या दुरुस्तीसाठी आला आणि नवीन वसतिगृहासाठी काहीतरी आठ लाख तेवीस लाखा आठ कोटी तेवीस लाखाचा निधी विद्या विद्यार्थिनींच्या वसतिगृहासाठी आलेला आहे, मंजूर झालेला आहे. पण मागच्या वर्षीची परिस्थिती आणि ह्या वर्षीची परिस्थिती जर पाहिली तर त्यांची अगदी इमारत आता तशी त्या प्रकारे अगदी तिची चांगली सुसज्ज केलेली आहे, तिची डागडुजी केलेली आहे. मागच्या वेळेला पत्रे होते, तिथे आता चांग उत्तम अशा खिडक्या काचेच्या आणि बाहेरून ग्रिल लावण्यात आलेला आहे. मागच्या वेळेला जे अस्वच्छता होती या इमारतीमध्ये ती सुद्धा आता दिसत नाही. तरी एकच फक्त या ठिकाणी मी सांगेन की आता यांनी जो काय स्ट्रक्चर ऑडिट करून अहवाल सादर केलेला आहे की विद्यार्थ्यांची मुलींची झोपण्याची व्यवस्था ती त्या आपल्या ह्याच्यामध्ये करण्यात
अशा बहुउद्देशीय हॉल.
बहुउद्देशीय हॉल.
बहुउद्देशीय हॉलमध्ये तिथे मागच्या वेळेला मुलांच्या आहाराची व्यवस्था होती, तिथे तिथे शिजून विद्यार्थी तिथे जेवण जेवायचे, त्या ठिकाणी व्यवस्था होती. आणि त्याच रूममध्ये, त्याच इमारतीमध्ये आज विद्यार्थ्यांना दाटीवाटीनं झोपावं लागत आहे. पण मी जर आज पाहिलं तर ते पत्र जे शासनाकडून आलेलं आहे की झोपण्याच्या लायक नाही, पण तसं जर बघितलं तर आज दिवसभर विद्यार्थी इथे शिक्षण घेतात, अगदी सुंदर असं म्हणजे लिकेज नाही कुठे, काही नाही, चांगल्या अवस्थेत आहेत. तर माझं म्हणणं शासनाला एवढंच असेल की तिथे गैरसोय होण्यापेक्षा इथेच वर्गखोल्या ज्या रिकाम्या आहेत त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची झोपण्याची व्यवस्था करावी. आणि माझं म्हणणं तिथपर्यंत मीडियाच्या माध्यमातून तो पोचव असं मला वाटते. अतिशय या ठिकाणी मला सांगू इच्छिते मी.
काही तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या वर्षी इथे आलेले होतात, मला सुद्धा माहिती होती, मी सुद्धा ती बातमी पाहिलेली होती आणि ते एकोणसत्तर लाख त्याच्यानंतर आले आणि आता बऱ्यापैकी मी सुद्धा इथे आहे, डागडुगी केलेली आहे. परंतु आपण पाहिलं तर त्या कोलघर आश्रमशाळेच्या जागेमध्ये मुलींसाठी जे वसतिगृह चालू आहे ते मला वाटतंय कुठल्या तरी नाशिकच्या कॉन्ट्रॅक्टरला ते काम दिलेलं आहे आणि ते कॉन्ट्रॅक्टरनी मला वाटते जानेवारीमध्ये सुरुवात केलेली.
हो,
कामाला जानेवारीमध्ये सुरुवात केल्यानंतर डिसेंबरमध्ये दोन तीन महिने काम केलं आणि मला वाटतं त्याचे प्लेयरही उभे केलेले नाही आहेत.
डिसेंबर.
तिथे जवळजवळ शून्य टक्के काम झालं असं म्हणायला हरकत नाही आहे. जून मला वाटतं मार्च नंतर काम केलेलं नाही आहे त्यांनी. आणि ताई अशा पद्धतीने जे बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर येतात आणि कॉन्ट्रॅक्टर ते त्यांची माणसं पळून जातात नाशिकवरून एवढ्या लांबून आपल्या तुमच्या मतदारसंघामध्ये, आमदार महेंद्र दळवी यांच्या मतदारसंघामध्ये ही गोष्ट आहे. जर त्यांनी का चांगल्या पद्धतीने काम केलं असेल तर ती आता जी मुलींची जी सध्या बहुउद्देशीय हॉलमध्ये ते बिचारे झोपतात, इथे त्यांना सांगितलेलं की तुम्ही इथे झोपू नका, तर ती लवकरात लवकर इमारत व्हायला पाहिजे. जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही नक्की काय सजा द्याल? महत्वाची गोष्ट म्हणजे की बाबा अशा पद्धतीने तुम्ही मुलींच्या तरी जीवाशी खेळू नका.
मी आज या ठिकाणी व्हिजिट केली असता मी ते काम बघितलं. या कामासंदर्भात कॉन्ट्रॅक्टर आहे काहीतरी नाशिकमधला आणि त्याचं नाव आहे गोरक्ष करपे म्हणून. त्याच्याशी मी आता फोनवर सुद्धा संवाद साधला असता तो मला या ठिकाणी म्हणाला की मी आता लगेच काम चालू करतो. पण वस्तुस्थिती पाहिली तर त्याने फक्त स्टील जमिनीमध्ये हे केलेलं आहे, बाकी त्याच्यावर कुठली असं काही काम केलेलं नाही. दुसरी गोष्ट जर पाहिलं बाजूला तर स्टील आपले सिमेंट सुद्धा पाण्याने भिजून सिमेंटचा बराचसा साठा हा दगड झालेला आहे त्या ठिकाणी. आता त्याचे पैसे पुन्हा तो मागणार. आता ही जर सिस्टीम पाहिली तर हे ऑनलाईन टेंडर असतं, ते कोणाला मिळेल, कसं कोण मॅनेज करून घेईल काय सांगता येत नाही. पण माझी या ठिकाणी शासनाला विनंती असेल की त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम काढून घेऊन दुसरा जो खरोखर चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे काम करणार आहे त्याला हे काम दिलं तर बरं पडेल असं मला वाटतं, जेणेकरून मुलींची आज जी गैरसोय होते ती होणार नाही आणि मुलांना राहण्यासाठी मुलींना चांगलं उत्तम असं वसतिगृह लवकरात लवकर मिळेल अशी अपेक्षा आहे.
तर आपल्यासोबत मानसीताई पण होते आणि आता ह्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. काय तुमचं नाव?
माझं नाव सतीश नथुराम शेरंकर.
शरणकर साहेब, तुम्ही आज मानसीताई इथे आलेले आहेत, स्वतः आमदारांच्या पत्नी आहेत, जिल्हा परिषदेच्या प्रतोद आहेत. आज त्या एवढ्या लांब आलेल्या आहेत, तर तुम्ही तुमच्या शाळेसाठी आवश्यक अशा ज्या काही सुविधा अजून इथे पाहिजे, तर त्यांच्या समोर शासनाकडे त्या सुविधा, कोणत्या सुविधा तुम्हाला पाहिजे त्या मागणार आहात?
मुलींसाठी निवासाची व्यवस्था कायमस्वरूपी व्हायला हवी. अं, पुन्हा सी सी टी व्ही जे बरेच दिवस बंद आहेत ते व्हायला हवेत आणि पाण्याची सोय तर चोवीस तास आहे. आम्ही आर ओ वॉटर आता चालू करून घेतोय जे बंद होतं, म्हणजे पाण्या मुलांसाठी शुद्ध पाण्याचा पा पुरवठा आपण करतोय. निवासाची व्यवस्था व्यवस्थित झाली तर वर्ग अध्यापनासाठी तर अ, इमारत मिळाली आहे, त्याच्यात मुलींचं निवासस्थानाचे जर सेकंड फ्लोअरला झालं तर अतिउत्तम होईल.
आणि जेवणाचं वगैरे कसं चाललं?
जेवणाचा आहे, जेवणाचा एक बहुउद्देशीय अ, मोठा हॉल आपण केलेला आहे, भोजन हॉल, तिथे मुलं आणि मुली एकत्र जेवतात.
काही समस्या नाही ना?
नाही.
तर ताई, हे सांगितलेल्या ज्या काही आता समस्या आहेत, सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत वगैरे, तर ह्या दृष्टिकोनातून जे कोण आहे ह्यांच्या खात्यामार्फत येतं हे जे काही आश्रमशाळा, तर तुम्ही त्यासाठी प्रयत्न करणार?
नक्कीच मी आता यांच्या प्रकल्प अधिकारी पेण आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी आहेत त्यांच्याशी आता फोनच्या माध्यमातून संपर्क साधला. ते सध्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मीटिंगमध्येच आहेत. त्यांनी माझ्याशी दोन वेळा ह्या विषयावर ह्या व्हिजिटला आल्यानंतर फोनद्वारे माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यांना काही गोष्टी मी सजेस्ट केलेल्या आहेत की बाबा तुम्ही व्हिजिटला आल्यानंतर मला कॉन्टॅक्ट करा, मी स्वतः येईन. का तर काही तुरळक अशा गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्यांचा फॉलोअप तुम्ही घ्या. उदाहरणार्थ मुलींची जी झोपण्याची गैरव्यवस्था सध्या आहे त्या ह्याच्यामध्ये बहुउद्देशीय हॉलमध्ये, ती जर तुम्ही तुमच्या वरिष्ठांकडे कळवलं आणि त्यांचा अभिप्राय घेऊन ह्या आपलं म्हणणं मांडलं की ह्या रिकाम्या खोल्या सुस्थितीत आहेत आणि त्याच्यामुळे तो जो आलेला अहवाल शासन निर्णय किंवा शासनाचं जे परिपत्रक आलेलं आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही थोडंसं अंशतः बदल करून मुलींना झोपण्यासाठी जर इकडे शिफ्ट केल्या तर बऱ्याच बऱ्या फायदा होईल, जेणेकरून पालकांची त्यांच्या तक्रार राहणार नाही. आता पाहिलं तर फिल्टरचा आरो प्लांट पण चालू आहे, मागच्या वेळेला जो नव्हता. पुन्हा पॅड जे डिस्पोजल मशीन होतं ते बंद होतं, ते सुद्धा चांगलं आहे. फक्त एक सी सी टी व्ही चालू करून घ्या घेण्यासाठी मी मुख्याध्यापकांशी बोलले, कारण ही आता आठवी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांनी आहे विद्यार्थिनी आहेत. अनुचित प्रकार घडू नये जेणेकरून तिसरा डोळा जे लक्ष पाहिजे ठेवायला ते चालू राहायला म्हणजे निश्चिंत राहता येईल. म्हणून मी आता काही गोष्टींच्या सूचना दिल्या आणि त्यांच्या वरिष्ठांशी म्हणजे प्रकल्प अधिकाऱ्यांशी मी जस्ट आता त्यांच्याशी फोनच्या माध्यमातून बोलले.
काही एकवीस तारखेला तुमच्या पक्षामध्ये एक मोठा पक्षप्रवेश झाला आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी तुमच्यावर टीका केलेली आहे. मला वाटते शेकाप नेत्या चित्रलेखा पाटील अशा म्हटल्या, या अतिशय घाणेरडा पक्षप्रवेश होता. एकाने थळ विकला, एकाने झिराड विकला, अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांच्यावर टीका केली. याबद्दल काय सांगाल?
आता बघा, चित्रलेखा पाटील ह्या जयंत पाटलांच्या स्नुषा आहेत. त्या आवर्जून प्रत्येक वेळी सांगतात मी प्रभा प्रभाकर पाटलांची नातसून आहे आणि जयंत पाटलांची सून आहे. हे सांगायची गरज नाही. तुमची ओळख तुम्हाला स्वतःला निर्माण करता आली पाहिजे. कोणाच्या तरी जीवावर मी मोठी होईल त्यापेक्षा माझी स्वतःची ओळख आहे. एक दुसरी गोष्ट सांगायची झालं तर महेंद्र दळवी आणि छोटम शेठ हे शेतकरी कामगार पक्षातूनच इथपर्यंतचा प्रवास केलेला आहे. त्या पक्षात आम्ही सुद्धा काम केलं आणि हे काम करत असताना मी जवळजवळ तीन टर्म सरपंच म्हणून राहिले. त्यावेळेस आम्ही किती गुन्हे केले, म्हणजे दरोडे टाकले की काय त्यांच्या भाषेमध्ये ते चाललं. फक्त आम्ही दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर मग आम्ही गद्दार, दरोडेखोर किंवा आम्ही आमची पार्श्वभूमी बदलली जाते, हे चुकीचं आहे. आता मी परवा कालच मी एक व्हॉट्सअपला व्हिडिओ बघितली दुसऱ्या कंपनीमध्ये की आपण मला दहा हजार सह्यांचं हे आणून द्या, तुम्ही सह्या आणून द्या, आपण कंपनी बंद करू. शासनाचा प्रोजेक्ट आहे तो आणि तो बंद करण्यासाठी कोणाच्या तरी सह्या आणून असा प्रोजेक्ट कुठला बंद करता येत नाही. शेतकऱ्यांना हमी भाव पाहिजे तो त्यावेळेस दिलेला आहे. आता काहींचं म्हणणं आम्हाला काही मिळालेला नाही, ते ती त्यांच्या शासन दरबारी त्याचा विचार करतील. पण उगाचच लोकांना उकसावून त्यांना गैरसमज त्यांच्यामध्ये निर्माण करून त्यांना चुकीचं मार्गदर्शन करून मी असं काहीतरी वेगळं करते असं दाखवून त्याला लोक आता भुलणार नाहीत किंवा त्यांना ती हे चुकीचं आहे ते बोलणं की आम्ही बंद करू म्हणून. बंद करून पुन्हा लोक रस्त्यावर येतील, मग त्यांची पोटापाण्याची व्यवस्था तुम्ही कशी काय कराल? आणि दुसरी बाजू म्हणा बघायला गेलं तर पी एन पी सारख्या कॉलेजमध्ये एकीकडे आम्ही किती आदर्शवादी, आम्ही तत्ववादी दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूने आत्ताच इलेक्शन झालं आमदारकीला, त्यावेळेस माझ्याकडे पोट आहे, काही विद्यार्थी फी भरली नाही म्हणून वरांड्यात बसवले. मग तुम्ही तिथं तुमच्या अधिकाराचा योग्य वापर करता, मग बाकी ठिकाणी लोकांची दिशाभूल का करता? तुमच्या कॉलेज, तुमच्या शाळांमध्ये विद्यार्थी येतात, ते फी भरत नाही, मग त्यांना कुठून तरी कशी सजा होईल किंवा कशी शिक्षा होईल, मग ती शिक्षा करण्यासाठी त्याच्यासाठी वापरली जाणारी माध्यमं ती लोकांची दिशाभूल. आता लोक काय मूर्ख नाही. म्हणजे त्या दिवशी छोटम शेटला, आता छोटम शेटला आमची तत्व पटली, छोटम शेटनी त्याच्या असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश केला, ज्यांना आमचं प-, पटल त्यांनी. आता तुम्ही बघितलं आमदारकीला आमच्यावर अनेक आरोप केले. आता मागे
त्यांनी असंही म्हटलंय की आवासमध्ये माझी एक हत्या झाली आणि छोटम शेठ यांची मी मुलाखत घेतली कालच, मला वाटते त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये पण आमदारांचा वगैरे हात आहे, छोटम शेठ यांचा हात आहे.
अवती डोक्यावर पडले. दुसरं काय कसं झालं, पराजय झाल्यापासून ती वायफळ बडबडते. आता मागे त्या का माझंच मॅटर मी सांगते, मी पोलीस स्टेशनला बोलावलेली, त्या कारल्यातल्या बायकांना चुकीचं गाईडलाईन करून मला माझ्याबद्दल अपप्रचार अपवक्तव्य केलं की मानसी दळवी अश्लील शिव्या देते. आणि ज्या वेळेस मी पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला रितसर तक्रार दाखल केली, त्या महिलांना पण माझ्यासमोर बोलवा आणि ज्यांनी हे करता करविता जो कोण होता पडद्यामागचा तिलाही बोलवा. मग त्यावेळेस चित्रलेखा पाटलांचं प्रतिनिधित्व करायला मानसी म्हात्रे आल्या, ॲडव्होकेट. मग चित्रलेखा पाटील महिलांचं संघटन करतात, महिलांच्या प्रतिनिधी म्हणून या तालुक्यात जिल्ह्यात मिरवतात. मग त्या कारल्यातल्या महिलांना तिथं पोलीस स्टेशनला बसवल्या आणि स्वतः आल्या नाही. मग कसलं तुम्ही नेतृत्व करता महिलांचं? अशा महिलांना लोकांच्या समोर एखाद्या ह्याच्या समोर पाठवून तुम्ही पाठवून मग लपून बसता. जर खऱ्या अर्थाने तुम्ही महिलांचं प्रतिनिधित्व करता तर ज्यावेळेस आणीबाणीची वेळ येते, प्रसंग येतो, त्यावेळेस त्या महिलांची बाजू मांडायला चित्रलेखा पाटील पोलीस स्टेशनला यायला पाहिजे होत्या. त्या शेतकरी भवनला बसून राहिल्या, पण तिथं ना आल्या. साळेसाहेबांना बोलले लावा फोन, मानसी दळवीनी बोलवले सांगा. कारण का मानसी दळवीनी अश्लील जर शिव्या दिल्या असतील तर त्या समोरासमोर येतील. अनेक वेळा माझी बदनामी केलेली आहे, मी घाबरत नाही, कारण बदनामी तिला तोंड आहे, काही बोलते. आणि ह्याचाच कसं आहे, ह्याच्यामध्ये एक बघितलं तर ती आमदारकीला पडल्यापासूनच वायफळ बडबडते, जास्त बडबडते, वायफळ बडबडते. मी मागे पण तिला बोललो, ही रायगडची माती आहे, ही समजून घ्यायला अजून बरीचशी घटवायला लागते. मी म्हणजे राज्य नाही, मी म्हणजे नाही, जनता म्हणजे राज्य. आणि जनता जे सांगेल ते ऐकायला पाहिजे. कितीही आरोप करू दे. आता काल पण चोर आहेत आमदार, आमदारांनी चोऱ्या केल्या तर यांनी किती हे काय यांच्या कंपन्या होत्या, हे असे गडगंज झाले ते कशाच्या जीवावर, कशाच्या जीवावर झाले? त्यांनी ना आम्हाला शिकवायचं आम्ही चोर आहोत की काय आहोत हे जनतेने बघितलं आणि जनतेने ठरवलं म्हणून दुसऱ्यांदा आमदार केलं. त्यावेळेस पण गर्जना होत्या की सुशिक्षित उमेदवार आहे, नक्की जनता माझा विचार करेल. मग एका सर्वसामान्य घटकातील माणसाला लोकांनी निवडून दिलं का सांगा? की तो परोपकारी वृत्तीचा आहे, तो जनतेच्या सुखात दुःखात अहोरात्र स्वतःला झोकून देतो आणि असाच माणूस लोकांना आवडतो. म्हणून तुमच्या अगेन्स्ट जाऊन लोकांनी त्यांना हे नेतृत्व करण्याची संधी दिली.
तर आपल्यासोबत मानसीताई होत्या. कोलघर आश्रम शाळेला गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी भेट दिली होती आणि भेट दिल्यानंतर एक ह्या वर्षी सुद्धा एक त्यांचे कोणतरी कार्यकर्ते आहेत मला वाटतं, त्यांनी फोन केला, त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही जा आणि थोडं तुम्ही गेला तर आणखीन इथे सुधारणा होईल. त्या दृष्टिकोनातून ताई इथे आल्या. त्यांनी जो एक इथे ठेकेदार आहे मुलींच्या वसतिगृहाचं वगैरे त्यांना माझ्यासमोर फोन लावला. त्यानंतर मला वाटते प्रकल्प अधिकारी यांना सुद्धा फोन लावला, ते मीटिंगमध्ये आहेत, त्याच्यामुळे त्यांचं जास्त काही बोलणं नाही झालं.
प्रकल्प अधिकारी.
सरांनी सुद्धा इथे सांगितलं की सी सी टी व्ही camera वगैरे बसवायचा आहे, फक्त एकच गोष्ट आता राहिलेली आहे. मुलींची जर तिकडून इकडे शिफ्ट झाल्या तर मुलींची राहण्याची सोय चांगल्या पद्धतीने होईल. अशा पद्धतीने कोलघर आश्रमशाळेच्या बाबतीत ताईंनी इथे येऊन आढावा घेतलेला आहे. थोडी राजकीय बातचीतही आपण थोडी या बाबतीत आपण ऐकली असाल. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो.